आणि अंगात ताकदी वगैरे बघू शकतात. आणि दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या, पहिल्या व्याताच्या म्हशी मित्रांनो, या भाकडा म्हशी तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा महिन्याच्या म्हशी मित्रांनो या. आणि या सगळ्या टॉप म्हशी आज गणेश भाऊकडे होत्या मित्रांनो. आपण गणेश भाऊ संग बोलूया. पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये अशा किमतीच्या म्हशी आज आहे मित्रांनो. आणि वीस म्हशीचा लॉट आलता मित्रांनो गणेश भाऊकडे. तर चला गणेश भाऊ संग बोला. हो नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी या?
त्या सहा म्हशी,
सहा म्हशी. आणि त्या
त्या पुढल्या आठ म्हशी
आठ. मग तुम्ही तर मला म्हणले वीस म्हशीचा लॉट आलता, विकला ना?
विकल्या ना म्हशी काही काल का काल विकल्या काही.
बर. तर शेतकरी मित्रांनो, आज सहा म्हशी ते आठ म्हशी, बाकीच्या म्हशी विकलेल्या होत्या मित्रांनो आज. बरं, आता या काय किमतीची म्हशी? बरं,
या साठ पासष्ट.
साठ पासष्ट हजारच्या किमतीच्या, पन्नास हजारच्या किमतीच्या आहे काही?
नाही, आज भारी माल होता.
भारी माल होता. तरी चाळीस हजारच्या रेंजचे भेटते ना का?
भेटते ना का शेतकऱ्याला बारीक पोटात म्हशी लागली तरी व्यवहार.
कारण काही शेतकरी काय आहे, एकच घेते पण कमी किमतीचे घेते भाऊ, नाही का?
हा भेटेल भेटेल.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात म्हशी एकदम बघू शकता मित्रांनो, प्युअर मुर्रा जातीच्या, काही जाफर जातीच्या.
म्हशी दाखवा ना. काय हो नीचे वाले
चला तिकडले भाऊ.
ऑप्शन होता
हा,
मुलाखत चांगली
तर मित्रांनो बघा, याची किती सांगायला?
हे चांगलं पंचावन्न आहे.
पंचावन्न हजार रुपये. बर. तर शेतकरी मित्रांनो,
सगळ्या म्हशी पन्नास पंचावन्नच्या रेंजचे आहे, बारीक पोटाच्या म्हशी.
बारीक बोटाच्या किती चालते बरं या दुधाला?
हा दहा झाले
दहा दहा लिटर. काही प्लस चालणार आहे म्हशी? म्हणजे आता काही शेतकऱ्याला कसं आहे बरं का, हा
प्लस चालणार ते आहे ना. आपण आता ते सहा म्हशी पाहिलं ना, ते सगळं बारा तेरा लिटर चालणार दूध.
बारा तेरा लिटर चालणार म्हशी मित्रांनो. आता काही शेतकऱ्याला कसं मोठ्या क्वालिटीची म्हशी लागतात, मग
मग आता दोन्ही माल होतो ना आपण,
दोन्ही मालट होता, मोठा पण मग काही छोटा पण.
मग भारी पण हलका पण.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात अतिशय टॉप क्वालिटीचे. आता तरी आपण गणेश भाऊ संग बोलूया. सावली त्या भाऊ येतो. आता किती म्हशी दिल्या बरं आज?
आतापर्यंत आपण एकल्या बारा म्हशी.
बारा म्हशी दिल्या.
हो
अरे त्या काय सरासरी काय किमती दिल्या बरं?
सरासरी आता काही मोठ्या म्हशी मोठ्या म्हशी होत्या ना, त्या सत्तर पंच्याहत्तर निघल्या.
हा, सत्तर पंच्याहत्तर.
हा काही साठ नाही पासष्ट नाही अशी विकल्या.
बर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात अतिशय प्युअर क्वालिटीचा माल आणि अतिशय कमी किमतीत गेला मित्रांनो. जर तुम्ही घोडेगाव बाजारात आले ना तर आधी किमती पाहून नंतर गणेश भाऊला फोन करा, मग तुम्हाला गणेश भाऊ त्यांच्या दावणीवरली किंमत आणि दुसऱ्या म्हशीची किंमत ही नक्की कळून जाईल मित्रांनो. आता आपलं इतर दिवशी राहतो माल आपला.
शेतकरी कधी आले ना शुक्र शुक्रवार सोडून सोमवारी आले तरी आपल्याकडे म्हशी भेट.
हा बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर पत्ता सांगा.
मा मा नाव गणेश खंडागळे, मोबाईल नंबर आपला ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर, घोडेगाव
हा, घोडेगाव शिंगणापूर जवळ.
शिंगणापूर जवळ.
तर आता
शेतकरी शेतकऱ्याला आपण सगळ्या प्रकारच्या बोलीत देऊ म्हशी.
बरं, आता वन टाइम किती माल भेटन बरं तर आपल्याकडे?
वन टाइम आपल्याकडे वीस म्हशी, पन्नास वगैरे. घोडेगावला आपण कसे म्हणलं तसे.
म्हणजे जसं शेतकरी म्हणतात तसे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जेवढ्या पण म्हशी वगैरे लागतील तर नक्की गणेश भाऊकडे संपर्क करा. असं माल आहे, बघू शकता.